आणि नॅचरल आहार हा आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यातून आपल्याला तो स्रोत पण मिळणार आहे. म्हणून शिजवलेलं अन्न हे मृत राहतं, म्हणून कुठलाही पशु मृत भोजन खात नाही, अमृत भोजन खातो. म्हणून तो कुठेही दुपारी जांभळ्या देताना दिसत नाही आणि शनिवार रविवार सुट्ट्या घेत नाही. आपल्याला दुपारी झोपा येतात, अर्धा एक तास बसलो तरी आपल्याला जांभळ्या येतात, झोप येतात, कारण बॉडीमध्ये वाढलेलं ॲसिड आहे. जितकं बॉडीमध्ये वाढेल ॲसिड, जितकं ॲसिड वाढेल तेवढ्या लवकर थकवा येईल, कमजोरी येईल, म्हातारपण येईल. म्हणून आज लोक 40शीत 60चा अनुभव करताय, 50शीमध्ये 70 अनुभवतात, ते झाल्या गेल्याची भाषा करतात ते. अरे पितामह भीष्म 186व्या वर्षी युद्धामध्ये शंख फुंकतात आणि आमच्याकडे 70व्या वर्षी शिट्टी निघत नाही, फुफ्फुसाची ताकद निघून चालली. अरे विचार करा, हे कशामुळं? तर शरीरात वाढलेलं फक्त ॲसिडमुळं. म्हणून आपल्याला अल्कलाईन भोजन करायचं आहे, कच्चा आहार एक थोड्या दिवसासाठी. मी म्हणत नाही तुम्ही बटाटवडे, पावडे किंवा हॉटेलचं खाऊ नका, पण ते खाण्यालायक पहिले बॉडी बनवा, त्यासाठी आपल्याला हा रसाहार करायचा आहे. मग हे जे अन्न आहे हे आज आपण खातोय, याच्यातून आपल्याला तीन गोष्टी मिळतात. पहिली गोष्ट, जेवण केल्यानंतर आपल्याला आराम करा असं वाटतो, त्याला थकवा म्हणतात. गाडीत पेट्रोल टाकलं तर गाडी ॲव्हरेज देते आणि आमची गाडी आराम मागते. तुम्ही पोटभर जेवल्यानंतर काम करायची इच्छा व्यक्त नाही करत, तुम्हाला आरामच करा असं वाटतो. आजचं जेवण या तीन गोष्टी देतं, थकवा, वृद्धत्व आणि आजारपण. म्हणून आज प्रत्येक व्यक्ती कमी वयात म्हातारा होताना दिसतोय. लोक म्हणतात मला काही होत नाही. अच्छा, थोडं वातावरण बदलू द्या, गाडी पंक्चर झालेली दिसते, लगेच काहीतरी सर्दी खोकले ताप आलेले असतात. आणि वृद्धत्व, आजारपण हे तर प्रत्येक घरात आहे. ह्या तीन गोष्टी आजचं जेवण देते. अन्नातून आपल्याला आज तीन गोष्टी मिळत आहे, वात, पित्त, कफ डिस्टर्ब होऊ राहिले. शरीरामध्ये वात वाढला तर काय होतं? जे आज आपल्याला सांधेदुखी, कंबरदुखी, पाठमानदुखी होते ना, त्याचं कारण काय ते सांगतो. जे आपलं अन्न पचत नाही आहे त्याचा परिणाम या तीन गोष्टीत होणार. शरीरामध्ये गॅसेस वाढले तर जॉईंट्स पेन होणार. गॅस कुठं असतो? जिथं गोबर असतं तिथं. जिथं गोबर असतं तिथं आपण थांबू शकत नाही. आतला देव कसं काय तुम्हाला स्वस्थ बसू देईल? अशा देवाला जर गॅसेसच्या ठिकाणी बसवता तो तुम्हाला कायम अस्वस्थ ठेवणार. मग गॅस कुठं असतो? जिथं गोबर. आणि गोबर कशापासून बनतं? शिजवलेल्या पदार्थापासून. थोडे दिवस थांबवा, अनुभव तर करा. मग गॅस वाढला तर वात होईल, वात वाढला तर सांधिवात, आमवात, पेशीवात होईल. सांधिवातात जॉईंट्स पेन होणार, आमवातात पोट दुखल, पेशीवातात स्नायू दुखतील. आणि डॉक्टर काय सांगतील? वजन कमी करून या. वजन कमी केल्याने जर फायदा होला तर कुठल्याच बारीक माणसाचे हातपाय दुखले नसते. आज प्रत्येक घराघरात प्रत्येकाच्या हातपाय मानपाट दुखण्याचं कारण शरीरामध्ये वाढलेलं गॅसेसचं प्रमाण. आणि गॅसेसचं प्रमाण वाढायचं कारण आपण कुठं थांबायलाच तयार नाही. दोन वेळेचं जेवण, नाश्ता सगळं चालू. याचा परिणाम बॉडीमध्ये ॲसिड वाढतं. ॲसिड वाढलं का शरीरामध्ये वारंवार डोकेदुखी होणार, हातापायाला सूज येणार, BP अल्सरसारखे प्रॉब्लेम चालू होणार. हे त्याचे दुष्परिणाम आहे. कफचं प्रमाण वाढलं का हातपायाचं थरकाप होणार. मग आपण म्हणतो नाही वय झालं, वय झाल्यामुळं झालं.
म्हणून सांगतो, ह्या वयात फिट राहायचं असेल, 100 वर्षापर्यंत मला डॉक्टरच्या पायरी चढायची नसेल, अनुभव करा. शेवटी हा रस्ता अनुभवाचा आहे. मी किती सांगितलं का मध खूप गोड असतं, पण ते चाखून पाहिल्याशिवाय कळणार नाही तुम्हाला. रस्ता चालून पहा. मग अन्न जे असतं, जे खातोय आपण, त्याच्यातून 3 पार्ट होतात, 3 भाग होतात. जो स्थूल भाग असतो त्याच्यातून मळ बनतो, म्हणजे बॉडीचा कचरा. जो मध्यम भाग असतो त्याच्यातून मांस बनतं, म्हणून वजन वाढू राहिले. आणि जो सूक्ष्म भाग असतो त्याच्यातून मन बनतं. आज जे खातोय ना ते मृत भोजन आहे. एकदा शिजवलं का त्याच्यातली पोषक तत्व नष्ट होऊन जातात. आणि जे स्वतः मृत झालेलं आहे ते ताकद कुठून देणार? त्याच्यामुळे तर जेवण केल्यानंतर सुस्ती येते, ताकद कुठे येऊ राहिली? मग असं जे स्वतःच मृत आहे ते तुम्हाला शक्ती कसं काय देणार रोगांविरुद्ध लढण्याची? मग हा जो सूक्ष्म मन बनतंय ते बनतच नाही आहे सूक्ष्म भागातून. म्हणून जेव्हा आम्ही म्हणतो तुम्हाला रसाहार करायचा आहे, तर तुमच्यामध्ये पहिली निगेटिव्हिटी येते. ही निगेटिव्हिटी येण्याचं कारण तुमचं मन कमजोर. त्याचं कारण काय, तर तुमचा आहाराचा तो परिणाम आहे. जैसा खाए अन्न वैसा होय मन. हे मन निगेटिव्ह होण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं, शिजवलेले पदार्थ आपण कुठं थांबवायला तयार नाही. आणि म्हणून जर मनाची पॉवर वाढवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आहार थोडासा बदलून पहा. ऋषीमुनी 100-100 वर्षापर्यंत निरोगी राहायचं कारणच ते होतं, त्यांच्या आहारामध्ये फळं कंदमुळाचं प्रमाण जास्त होतं. मी म्हणत नाही तुम्ही 100% फॉलो करा, पण मी म्हणतो ते पचवण्यालायक तर थोडाफार तर आहार बदलून पहा. मग ज्यावेळेस आपण हे सगळं खातोय त्याचा परिणाम काय होतो, तर शरीरामध्ये मलाशयामध्ये कचरा साचायला लागतो. आपल्या सगळ्यांना किती सोपं माहिती आहे, पोट साफ तर रोग साफ. मग मला सांगा, पोट साफ आहे म्हणून तर जेवतोय 4 टाईम, मग आजार का साफ नाही होते? पोट तर साफच आहे. माझ्याकडे असे असे पेशंट आले, 3-3 दिवस टॉयलेटला जात नाही, होत नाही, असे लोक येऊन गेलेले. खाता मात्र दिवस आणि संध्याकाळ दोन्ही टाईम. मग कुठं जातं ते? तर ते कुठं जातं, तर ते मोठ्या आतड्यामध्ये जातं. मोठ्या आतड्याचा हे मोठं आतडं मलाशय, 71 पॉईंट असलेलं हे मलाशय, यामध्ये तो कचरा साचला जातो. जसा आपल्या घराला माळा असतो ना, त्याच्यावर आपण वर्षभराचा कचरा साचवत राहतो. मग दिवाळीला 3-4 पोते घाण बाहेर फेकतो. तसं हे आपल्या पोटात नाही, हे पोटाच्या खाली राहतं. आपण जे जेवण करतो ते 4 तासामध्ये 4 तास पोटात राहतं आणि वरचे 10 तास पुढं खाली जातं. मग मोठ्या आतड्यामध्ये ते साचतं. सगळ्या आजारांचं जे मूळ आहे आपण मलाशयच म्हणू. ब्रिटनमध्ये जेव्हा सर्च केलं गेलं होतं की 90% लोकांचे आजार कशामुळं आहे, तर या मलाशयामध्ये साचलेल्या कचऱ्यामुळं. आणि तो कचरा इतका कडक झालेला होता का चाकूने सुद्धा कट करून निघत नव्हता. अशा वेळी ऑपरेशन करून काढावा लागला. तेव्हा कळलं की सगळ्यांचं मूळ मलाशय, पोट नाही. कारण पोटामध्ये जे आहे ते 4 तासाने मलाशयात 10 तास राहतं आणि खाणं तर आपलं थांबत नाही आहे. म्हणून लोकं म्हणतात पोट का साफ होत नाही. अरे पोट साफ आहे म्हणून तर तुम्ही जेवताय. म्हणून हे साफ करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला रसाहार करावा लागेल. आणि हा जो मलाशय आहे तो बिना ॲनिमा तो साफ होत नाही, त्यासाठी ॲनिमा आपल्याला करायचा आहे एक थोड्या दिवसासाठी, कारण ऋषीसुद्धा तो करायचे, त्याला बस्ती म्हणायचे, म्हणून आपल्याला हे फॉलो करायचं आहे. मग हे करत असताना आता आपल्याला जी सुरुवात करायची आहे त्याची दिनचर्येची ती पहिले समजून घेतली गेली पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशीच म्हटलो का एकदा सुरू केलं का स्वतःला डिस्टर्ब करू नका, कारण घरामध्ये फरशी पुसत असताना कोणी आत बाहेर केलेलं घरातल्या गृहिणीला चालत नाही. त्याप्रमाणे जेव्हा रसाहार चालू करतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारे शिजवलेला पदार्थ एक 10 दिवस ते 15 दिवस खायचा नाही, टोटली रॉ फूडवरती यायचं. त्यामुळं आतली शक्ती डिस्टर्ब होणार नाही, तिला मदत करा. मग आपल्याला काय करायचं आहे तर रसाहार करताना दिवसाची जी सुरुवात आहे ती कशी करायची, तर त्यासाठी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एनिमा करायचा. जर तुम्ही कुठं जात असाल फिरायला, योगा करायला, सायकलिंगला, व्यायामाला, तर जाऊन या, हरकत नाही, कारण तिकडून आल्यावरती पाणी पिण्याची इच्छा निर्माण होते. का होते? कारण आतल्या पाण्याने सफाई झाली. आता मात्र आपल्याला एनिमा करायचा म्हणजे बाहेरच्या पाण्याने सफाई होईल. सगळ्यात महत्त्वाचं का आता आपण जी रसाहारची सुरुवात करणार तर आपली दिनचर्या कशी असणार, तर पहिली गोष्ट म्हणजे मनाची तयारी केली. आता उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आपल्याला हा ॲनिमा करायचा आहे. हा जो ॲनिमा आहे हा कसा करायचा, तर याच्यामध्ये हा 1.5 लिटरचा डब्बा आहे, याच्यामध्ये फक्त नळाचं स्वच्छ पाणी भरायचं, दुसरं काही टाकायचं नाही. ही जी मोठी नळी आहे आणि हा जो डब्बा आहे हा घरात सगळ्यांना चालेल. जसं टूथपेस्ट सगळ्यांना चालती पण ब्रश नाही चालत, त्याप्रमाणे हा सगळ्यांना चालेल, परंतु जी पुढची नळी असते घरामध्ये दुसऱ्या कोणाला द्यायची नाही. ही नळी जी आहे मी पॉटला लावली आणि ही जी छोटी नळी आहे ती मी या कॉकला लावली. आता याच्यात फक्त नळाचं स्वच्छ पाणी भरायचं आणि डब्बा 3 फुटावर वर अडकवून द्यायचा. टॉयलेट कमोड इंडियन कोणतंही असू द्या, जसं टॉयलेटला बसतो आपण तसंच बसायचं, कॉक चालू करायचा आणि ही जी नळी आहे 2.5 ते 3 इंच पुढून ॲनस पॉईंटमध्ये टाकायची, संडासच्या जागेवर 2.5 ते 3 इंच ही नळी पुढून टाकायची. मूळव्याध असेल तर तेल लावा, महिनाभरामध्ये मूळव्याधवर तुम्हाला फायदा झालेला दिसेल. जेवढं पाणी आतमध्ये जाते जाऊ द्या, अर्धा डबा पाणी अर्ध्या मिनिटामध्ये आतमध्ये जाईल, तुम्हाला जोराचं प्रेशर येईल. कॉक बंद करा, नळी बाहेर काढा, अर्ध्या सेकंदात गॅस ॲसिड आणि सगळा मळ बाहेर येतो.
पुन्हा जे आहे नळी आत टाका, पुन्हा पाणी आत जाईल, पुन्हा नळी काढा, पुन्हा शरीरातनं गॅस ॲसिड सगळा कचरा बाहेर येईल. अशी क्रिया किती वेळ करायची? डब्बा संपोस तर 2-3 स्टेपमध्ये. एक डब्बा संपला आणि तरी तुम्हाला असं वाटतंय का मला आतमध्ये काहीतरी बॅड फील होतंय, अजून एकदा ॲनिमा करा, काही फरक पडत नाही. अक्षरशः जुना कचरा बाहेर यायला सुरुवात होईल, तुम्ही पाहू नाही शकणार. तेव्हा तुम्हाला कळेल का मला आजार कशामुळे. जी गोष्ट आपण ऐकताना सुद्धा सहन नाही करू शकत, पाहू शकत नाही, थांबू शकत नाही अशा ठिकाणी, ती आतमध्ये असताना प्रॉब्लेम कसा काय सॉल्व्ह होईल? म्हणून तर आज गोळ्या औषधं जे आहे ते बॅक्टेरियासाठी काम करता, आजाराचा जो काही कचरा आहे तो काढायसाठी नाही. मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आपल्याला हा ॲनिमा कंपल्सरी करायचा पहिले 15 दिवस, सकाळी एकदा आणि संध्याकाळी सॅलड खाण्याच्या अर्धा तास आधी एकदा, दिवसभरामध्ये दोनदा ॲनिमा करायचा. जर एखाद्या वेळेस नाही जमला तर हरकत नाही, परंतु दिवसभरात रोज दोनदा ॲनिमा करायचा. ॲनिमा केल्यानंतर दोन्ही वेळेला आंघोळ करायची. सकाळी तर तुम्ही करणारच आहे, पण संध्याकाळी पण करा. त्याचं कारण हा आतून साफ करणार आणि आंघोळ आपल्याला बाहेरून साफ करणार, म्हणून आपल्याला दोन्ही वेळेला आंघोळ करायची. सकाळी जर तुम्ही कुठं बाहेर जाऊन आले तर आल्यावर केला तरी चालेल. खूप घाई असेल तर घरी आल्यावर करा, खूप घाईत पण ॲनिमा करू नका. कधी कधी काय असतं, थोडंफार पाणी आत राहिलं तर रस्त्यामध्ये थोडासा त्रास होऊ शकतो, म्हणून खूप घाई असेल तर थांबा, घरी आल्यावर करा. किमान आपल्या हातात 1 तास घरी पाहिजे, ड्युटीवर जायच्या किमान 1 तास आधी ॲनिमा झालेला पाहिजे, म्हणजे तो त्रास होत नाही. आता ॲनिमाने आपण सुरुवात केली म्हणजे काय झालं, आतून सफाई झाली. आता ॲनिमा करणं म्हणजे गाडी स्वच्छ धुणं आहे, पण रस आहार घेणं म्हणजे पेट्रोल चांगलं टाकणे. या दोन गोष्टी ज्याच्या होतील त्यालाच रिझल्ट मिळेल. आता ॲनिमा घेतला, सकाळची सुरुवात केली, आता काय करायचं तर सकाळी उठल्यापासून कमीत कमी 10 वाजेपर्यंत ते जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत निर्जला उपवास करायचा. त्याचं कारण आपलं शास्त्र सांगतं, आहारम पचिती शिखी दोषान आहार वर्जित. अन्न पचवायचं काम जठराग्नी करतो, पण त्याला खायला नाही दिलं तर तो तुमचे दोष पचवतो. विचार करा, घरातली गृहिणी सकाळी उठल्यापासून धुणं भांडे झाडझूड स्वयंपाक करीत असेल, तिला रिकामा वेळच भेटत नसेल तर ती घरातला कचरा आणि माळ्यावरचं जाळं कधी काढेल? ती म्हणती मला इथंच रिकामा वेळ नाही तर ते कधी करू? मग ती रिकामी नाही तर घरातला कचरा ती काढत नाही, तर माझ्या शरीरातली शक्ती रिकामी नसल सफाई कधी करणार? पाचन पोषण निष्कासन, एकदा जेवलो तर पाचन पोषण निष्कासनला 14 तास लागतात. आपण 2 वेळाला जेवतोय, त्यात चहा दूध नाश्ता वेगळं. शरीरातली शक्ती जर कधी पचवण्याकडेच व्यस्त जातीये, सफाई कधी करणार? आणि मग एक झटका असा मिळतो का शेवटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागतं, कारण गटर चोकअप झाली तर ती कुठून तरी कचरा बाहेर फेकते. मग आतमध्ये आती झालं का ते रोगाच्या रूपात बाहेर येतं, मग माणसाला ॲडमिट करावं लागतं. मग तोंडाची चव गेली, नाकाचा वास गेला, त्यावेळेस काही खाल्लं जात नाही. मग लिक्विड काय तर सलाईन, अगत्तिक लाचार होऊन शेवटी ते लिक्विड, आणि मग त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. मग त्यापेक्षा स्वतःच्या मनाने रसाहार करा आणि देवाने दिलेलं औषध घ्या, कच्चा आहार, उपवास करायचा. आपल्या ऋषीमुनींनी पण आपल्याला 14 दिवस खाल्लं आपण, 15व्या दिवशी एकादशी दिली. एकादशीला सांगितलं फलाहार करा, आपण त्याचा फराळ केला. एकादशी दुप्पट खाशी, काय काय नाही खात आपण, भगर, साबुदाणे, आणखीन काय काय बटाटे, ज्याचे साबुदाण्याचे वडे, आणि पोटभर खातो. वास्तविक पाहता त्या दिवशी फलाहार करायचा, कारण फळं 2 तासात पचता, बाकीची उरलेली वेळ तुमची सफाई होईल, म्हणून तो दिवस ऋषी मुनींनी दिला. आणि त्या दिवशी आपण अजून जास्त खातो. मग आता तो उपवास आहे तो आपल्याला रोज करायचा, पण कमीत कमी 3 ते 6 तास करायचा. तुम्ही तुमच्या प्रकृतीला झेपल एवढा करा. मी सांगतो तर माझ्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही तुमची तुलना करू नका. आम्ही 3-3 4-4 दिवस निर्जला उपवास करून कुठलंही काम जे आहे आमचं थांबत नाही. तेवढी एनर्जी आम्ही या 10 वर्षात मिळवली आहे. तुम्ही लगेच ती सुरुवात करू नका. 3 तास उपवास करा, हळूहळू 4 तास करा. अरे पण कुठंतरी सुरुवात तर करा. इथं बसल्या बसल्या मुंबई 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 नाही येणार. रस्त्यात चालावं तर लागल, गाडीत बसावं तर लागल. आता तुम्ही ठरवा तुमचा स्पीड काय. कमीत कमी 3 तास ते 6 तास. जेवढा उपवास जास्त तेवढा फायदा जास्त. पण उपवास त्याला म्हणतात जो सहन होईल तोपर्यंत करा, सहन होईल तोपर्यंत करा. सहनशीलतेच्या पलीकडे गेला ते उपाशी राहणं झालं. उपवास केला म्हणजे काय, खायला आहे पण खायचं नाही, त्यांनी मनाची पावर वाढते. आणि उपाशी राहणं म्हणजे काय, खायला नाही आहे पण बळात म्हणजे कारण म्हणजे नाईलाजाने उपाशी राहावं लागतंय, त्याने निगेटिव्हिटी येते. आपण उपवास करतोय, उपाशी नाही राहते. म्हणून कमीत कमी 3 ते 6 तास उपवास करा, कुठलाही थकवा येणार नाही. मी दर महिन्याला एक पर्वत मार्कंडेसारखा, कळसुबाईसारखा निर्जला उपवास करून चढून जातो. मी तुम्हाला एवढा प्रयोग नाही करायला लावत, तुम्ही फक्त घरी 3-4 तास तर करू शकता. तर हा उपवास आपल्याला करायचा आहे. त्यानंतर